नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर सर्वांना सर्वप्रथम श्री गुरुदेव दत्त आणि गुड मॉर्निंग. तर मी सकाळी माझं म्हणजे मॉर्निंग रुटीन असतं तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि इथं सगळ्यात आधी मी आंघोळ वगैरे आवरली, सगळी झाडलोट वगैरे आवरली आणि मग माझ्यासाठी मस्त कडक असा आलं टाकून चहा ठेवला आहे. बाहेर खूप पाऊस येतो आहे आणि मी चहा ठेवते आणि नंतरच मग जी गॅसची शेगडी असते त्याला हळदी कुंकू वगैरे लावते. फुलं असेल तर फुल पण वाहते, पण आज काही फुलं नव्हती. मोगऱ्याला पण मोगऱ्याच्या झाडाला पण काही फुलं आली नव्हती. आता मोगऱ्याच्या झाडाला म्हणजे फुलं आता येतच नाहीत, त्यामुळे फुल काही नाही वाहिलं. आणि मस्त असा चहा माझा तयार झाला. आता चहा घेतला की मग माझं जे रुटीन आहे ते चालू होतं. दिवसाची सुरुवात ही चहानेच होते. चहा घेतल्याशिवाय म्हणजे सकाळची काही कामं असतात ती काही मला पटपट म्हणजे माझ्याकडनं पटापट काही कामं चालू होत नाही. मग मस्त असा चहा घेते आणि मग दिवसाची सुरुवात करते. तर माझी जी देवपूजा असते तर ती मी कधीकधी मुलं शाळेत गेली की मग करते, पण जी बाहेरची झाडलोट आहे किंवा उंबरठा पूजन आहे किंवा तुळशीची पूजा वगैरे हे सगळं मी सकाळीच करून घेते. त्याने म्हणजे असं खूप छान प्रसन्न वाटतं. आणि मी रोजच्या रोज असा उंबरठा वगैरे धुवून घेते, का तर म्हणजे उंबरठ्यावर काही धूळ वगैरे बसली असेल तर त्याचं पूजन आपण तसंच म्हणजे ना धुतल्याशिवाय कसं करायचं, त्यासाठी मी स्वच्छ असं धुवून घेते, सगळं पाणी असं व्यवस्थित म्हणजे मारून घेते. आणि आमचा जो मॅक्स आहे ना तो त्याला किती पण ओरडलं तरी तो इथेच बसतो, त्यामुळे हे सगळं स्वच्छ धुवून घ्यावं लागतं मला. मुलं ये जा करतात आणि मग तिथंच मॅक्स म्हणजे आमचं कुत्रं आहे. <laughs> म्हणजे तुम्ही म्हणाल की कोण बसतं काय, तर मॅक्स आमचं हे छोटंसं कुत्रं आहे तर ते इथंच बसतं, त्यामुळे असं स्वच्छ रोजच्या रोज धुवून घेते मी. आणि उंबरठा हा रोजच्या रोज धुतलेला चांगला असतो, म्हणजे आपल्या उंबऱ्यावर 33 कोटी देव वास करतात, त्यामुळे उंबऱ्याचं पूजन हे झालंच पाहिजे. तर मी असं पुसून धुवून वगैरे घेते, पुसून घेते आणि मग नंतर ना हळदी कुंकू, छोटीशी का होईना रांगोळी हे सगळं काढते. हे करायला फक्त 5 मिनटं लागतात, पण खरंच खूप म्हणजे खूप असं पॉझिटिव्ह. आणि घरात आपण दिवसातनं म्हणजे किती वेळा तरी बाहेर आत जाई करतो, तर ते म्हणजे छान वाटतं.
आणि कोणतीही पूजा करताना मी जे काही साहित्य लागत असतं तर ते सगळे एकदा गोळा करून घेऊन येत असते, त्यामुळे मग पूजा करताना प्रत्येक वेळेस उठायला वगैरे लागत नाही आणि म्हणजे निवांत आपण अशी पूजा करू शकतो. तर हा जो दिवा आहे तर तो त्याला कुबेर दिवा असं म्हणतात, पण हा म्हणजे दारात लावतात का नाही हे मला काही माहिती नाही. दिवा दारात लावतात पण हा कुबेर दिवा आहे आणि तो दारात लावतात का नाही ते मला म्हणजे माहीत नाही. आणि तुम्हाला जर कुणाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की जो कुबेर दिवा असतो तो दारात लावायचा की नाही, का साधा दिवा लावायचा. पण हा छान वाटतो, येता जाता बघितलं की छान प्रसन्न वाटतं, त्यामुळे मग हा मी दिवा इथे दारात लावते. आणि छोटीशी अशी रांगोळी वगैरे काढून घेते. आपण रांगोळ्या काढतो तर फुलं वगैरे आपण काही काढतो रांगोळ्यामध्ये, तर तसं न करता जी लक्ष्मीची पावलं असतात किंवा स्वस्तिक असतं, ओम असतं, शंख असतं, कमळ असतं, अजून जी आपण मी म्हणजे इथं दारावर म्हणजे उंबरठ्यावर काढलेली आहेत, तर मी आधी ती उलटी काढायची. तर परत मी एका व्हिडिओमध्ये बघितलं की या जे पाय आहेत, मी म्हणजे मला वाटायचं की हे लक्ष्मीचेच म्हणजे पाय आहेत असं आम्ही हे समजून काढायचे, पण मग मला तो व्हिडिओ बघितल्यावर समजलं की हे लक्ष्मीचे पाय नाही आहे, तर हे गाईचे पाय असतात आणि हे असे म्हणजे उलटे काढायचे असतात. मग तेव्हापासून मी हे असं काढते आणि गाईचे पाय पण काढलेले म्हणजे चांगले असतात. त्यामुळे आपण जी रांगोळी पण खूप म्हणजे खूप शास्त्रात खूप महत्त्व आहे रांगोळीला, आणि रांगोळी पण आपल्या दारात छोटीशी का होईना रांगोळी काढली पाहिजे आणि त्या रांगोळीमध्ये असे शुभ चिन्ह असले पाहिजे. तर म्हणजे मला काही जे एवढं माहिती असतं ते सगळं मी व्हिडिओ थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत असते. आणि मागचा जो माझा देवपूजेचा व्हिडिओ होता आणि माझ्या म्हणजे देवघरात किती देव आहेत काय आहे हे सगळं मी त्यात सांगितलं होतं आणि तो व्हिडिओ सगळ्यांना खूप आवडला आणि खूप छान व्ह्यूज आले त्याला. पण रोजच्या रोज म्हणजे तेच रुटीन असतं आणि तेच म्हणजे देवपूजा वगैरे मी तेच करत असते, म्हणजे एक्स्ट्रा काही तरी पण मी नवीन नवीन दाखवायचा प्रयत्नच करते. पण माझे जे दुसरे व्हिडिओ असतात त्याला पण असंच प्रेम देत जा तुम्ही. चला तर मग आता छान अशी पूजा वगैरे झाली माझी इथली आणि मी बघायला गेले की पाऊस उघडला आहे की नाही, पण पाऊस काय उघडायचं नाव घेतच नव्हता. आणि इथं 6:30, 6:15, 6:30चं काहीतरी टायमिंग झालं होतं आणि अशी छान अशी मस्त अशी रांगोळी माझी दिसत होती. तर हे उंबरठ्याला लेपन केलं होतं त्यामुळे असं पिवळं पिवळं दिसते, ते मी रोजच्या रोज धुवून काढते तरीही ते तसंच राहतं, म्हणजे चंदन लावलेलं असतं त्यामुळे ते तसंच राहतं. आणि इथं बघा मी तुम्हाला दाखवते की किती पाणी साचले कुंड्यामध्ये. आणि इथं काही मला म्हणजे मी अगरबत्ती पण लावली तर ती विझूनच जाणार आहे, त्यामुळं मग मी म्हटलं की थोड्या वेळाने पाऊस थांबला तर मग तुळशीची आपण पूजा वगैरे करू. पण आज काही पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता. आणि मी असं कुंड्यातलं वगैरे पाणी सारखं काढत असते, त्यातनं काय होतं सगळी माती वगैरे निघून जाते. आणि आमच्या इथे मातीचा खूप प्रॉब्लेम आहे, म्हणजे झाडं खूप लावावीशी वाटतात पण झाडं लावायला मातीच नाही नसते आणि ती खूप लांबून <laughs> आणावी लागते.
असो, पण मी या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल की घरात कोणती कोणती झाडं असायला पाहिजे काय, तर माझ्याकडे कोणती कोणती झाडं आहेत. तर इथं मी पूजा वगैरे छान अशी करून घेते. आज काय मी पूजेचा व्हिडिओ शूट नाही केला, पण आज मी 5:30 वाजता उठले होते, त्यामुळं आज माझी देवपूजासुद्धा डबा म्हणजे टिफिन बनवायच्या आधीच देवपूजा वगैरे सगळी आवरली होती. सकाळी उठायचे खूप फायदे होतात, असं छान प्रसन्न आपलं रुटीन आपल्याला ठेवता येतं. तर इथं बघू शकता तुम्ही, छान अशी सकाळ सकाळ माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. चला तर आता डबा करायचा आहे. तर मी कणिक आधीच मळून ठेवली होती, म्हणजे चहा बनवायच्या आधी ती खूप म्हणजे छान मुरते खूप वेळ अशी मळून ठेवली तर. आणि इथं भेंडी कट करते, तर एकीकडे चहा पण ठेवला आहे, म्हणजे माझी भाची आहे तर ती आंघोळीला गेली होती, मग त्यासाठी चहा पण ठेवला आहे. आणि मग एकीकडे आपली भाजीची तयारी चालली आहे. तर सकाळचा वेळ असतो तो इतका म्हणजे फास्ट पळत असतो की बास म्हणजे इतकं फास्ट पटपट काम करावं लागतं की म्हणजे सकाळ सकाळ लवकर उठलं तर म्हणजे वेळेत आणि व्यवस्थित अशी छान रुटीनमध्ये कामं होतात. पण जराही अर्धा 15-20 मिनटं पण आपल्याला उठायला उशीर झाला तर सगळ्या कामाचं म्हणजे विस्कळीत होऊन जातं. त्यामुळे मी आता ठरवलं आहे की रोज आपण 5 वाजता उठायचं, थोडाफार व्यायाम वगैरे करायचा. तर बघू कसं जमेल तसं मी तुमच्यासोबत व्हिडिओही शेअर करेन आणि लवकर उठायचा मी प्रयत्न पण करणार आहे. चला तर मग अगदी साधी सोपी मी bhendichi bhaji करते, पण मी कशी bhendichi bhaji करते ते पण रेसिपी म्हणलं तुमच्यासोबत साधी सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर अगदी थोडंसं जिरं टाकते आणि जो लसूण असतो तर तो खलबत्त्यात थोडासा असा ठेसून घेते आणि तो पण टाकते. आणि नंतर मग यात भेंडी छान अशी परतून घेते. तर भेंडी अगदी हाय फ्लेमवर जर आपण पहिल्यांदा जेव्हा भेंडी टाकतो तर एकदम मोठा गॅस करून भेंडी जर पहिल्यांदा परतून घेतली तर मग ती अशी चिकट अजिबात होत नाही. आणि पहिल्यापासूनच जर बारीक गॅसवर आपण भेंडी परतत राहिलो परतत राहिलो तर ती खूप अशी चिकट होते. तर आमच्या मुलांना कोबी भेंडी म्हणजे खूप आवडते, श्लोकला आराध्याला. तर त्यामुळं मग मी असं डब्याला त्यांना जे आवडतं तेच बनवायचा शक्यतो प्रयत्न करत असते. मुलं एकदा सकाळी जातात आणि मग 4 वाजता येतात, त्यामुळे मग त्यांच्या जर डब्याला म्हणजे आवडीची भाजी असेल तर मुलं पोटभर जेवतात शाळेत पण, त्यामुळे मग त्यांच्या आवडीचंच करायचं. तर मी असं म्हणजे हाय फ्लेमवर भेंडी आधी परतून घेते आणि नंतरच मग त्या थोडी बारीक गॅस करते. तर म्हणजे छान शिजूस तर तरी मोठाच गॅस ठेवते आणि मग नंतर ना त्यात मसाला टाकते. आधी जर तेलात मसाले टाकले भेंडी करताना तर तो खूप ठसका उठतो आणि नंतरनं म्हणजे भेंडी पण थोडंसं मसाला पण करपल्यासारखा वाटतो. तर हळद, लाल तिखट आणि गरम मसाला टाकते. तर इथं मॅगी मसाला असेल तर तो मॅगी मसाला पण मी टाकते, पण आता काही नव्हता. मग जो आपला गरम मसाला असतो तर तोच मी त्यात टाकून घेतला आहे. आणि श्लोकचं असतं की तिखट तिखट भेंडी कर, तर म्हणजे मुलं तिखटही खातात, म्हणजे आवडीचं असेल तर ते काही तिखट असू किंवा काही असू तर मुलं आवडीने खातातच. त्यामुळे त्याचं मग सारखं असतं की मम्मा तिखट तिखट भेंडी कर. आणि आराध्याचं चालू असतं की मम्मा भरलेली भेंडी कर, पण भरलेली भेंडी करायला सकाळ सकाळ खूप वेळ लागतो. तर मी कधीतरी भरलेली भेंडी जर करायची असेल तर ती संध्याकाळीच कट करून वगैरे ठेवते आणि सकाळी मग नुसती ती भरायची आणि मग करायची. तर ती पण मी एखाद दिवशी तुमच्यासोबत शेअर करेन. तर मुलांना डब्याला काय बनवायचं हा खूप मोठा प्रश्न असतो, तर ती पण मी सिरीज चालू करेन, बघू म्हणजे कसं जमल तसं मी तुमच्यासोबत सगळं शेअर करायचा प्रयत्नच करते. तर व्ह्यूज छान आल्या किंवा म्हणजे कमेंट पण छान छान आल्या की व्हिडिओ करायला पण खूप हुरूप येतो आणि छानही वाटतं की अरे आपण काहीतरी करतोय ते लोकांना आवडते, तर ते म्हणजे बनवायला पण खूप भारी वाटतं मग व्हिडिओ. आणि असाच म्हणजे तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या. तर चला आता आपली भेंडी ऑलमोस्ट शिजत आलेली आहे, त्यामुळे मी आता बारीक गॅसवर ट्रान्सफर करणार आणि इकडे एकीकडे मग पटकन अशा चपात्या वगैरे करायला घेणार. तर आता मी म्हणजे भेंडी अर्धी शिजत आली की मग बारीक गॅस करते आणि मग त्यात कूट वगैरे टाकून छान अशी परतून ठेवते. आणि माझ्याकडे म्हणजे नेहमी आठवड्याभराचा तरी कूट केलेलाच असतो. तर असं केलं ना तर म्हणजे 2-3 दिवसाचा लसूण सोलून ठेवते, आठवड्याभराचे 2 म्हणजे कूट करून ठेवते मी 2 प्रकारचे. तर एकदम मोठा असं असतो तो कूट करून ठेवते, असं भेंडीला किंवा बटाटा आपण पिवळा किंवा चकत्यांचा बटाटा वगैरे करतो तर त्याला असं जर मोठा मोठा कूट टाकला तर म्हणजे भाजी छान लागते, तो कूट भाजीतला खायला छान लागतो. आणि जी पातळ रसाची भाजी असते तर आपल्याला कशी कधी कधी गडबड असते, त्यामुळे मग अगदी बारीक थोडा कूट करून ठेवते आणि अगदी मोठा थोडा कूट करून ठेवते, जेणेकरून आपल्या दोन्ही पण भाज्यांना पटकन असा कूट टाकता येईल. तर मी कधी कधी वाटण न टाकता पण भाज्या करते, पण कूट अगदी बारीक असल्यामुळे त्या भाज्या पण छान लागतात. म्हणजे लसूण ठेचून घ्यायचा आणि कांदा टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचं, त्यात मस्त जिरे मोहरीची फोडणी, कांदा टोमॅटो आणि अगदी ते बारीक जे कूट केलेलं असतं तर ते अगदी झटपट अशी भाजी होऊन जाते. तर सकाळ सकाळ अशी पटपट काय काय करायचं चालूच असतं. तर आता जवळजवळ 7 वाजलेले आहेत आणि मी जेव्हा चपात्या वगैरे बनवायला घेते तर तेव्हा मुलं वगैरे उठतात आणि त्यांचं आवरायला घेतात, तोपर्यंत माझ्या सगळ्या चपात्या वगैरे पण बनवून होतात. आणि मग मी मुलांना शाळेला सोडायला म्हणजे शाळेला सॉरी बसपर्यंत सोडायला जाते. माझी कधी मी जाते कधी माझी भाची जाते, पण मुलांचं असं असतं की मम्मा तूच चल, मग त्यामुळं मी वेळात वेळ काढून मुलांना बसला सोडायला जातेच. का तर म्हणजे मुलं मोठी झाली ना की मग म्हणणार नाही की मम्मा तू चल, उलटं परत म्हणतील की तू नको येऊ बाई, आमचं आम्ही जातो. त्यामुळे ते आता म्हणतायत चल, तर मग त्यांच्यासोबत मी वेळ स्पेंड करते. आणि अशी जर पटकन कामं उरकली तर जायलाही काय वाटत नाही. आणि चला मस्त टम्म आपली चपाती फुगलेली आहे. तर काही गोष्टींची सवय म्हणजे बंद झाली की सुट्ट्यामध्ये माझी भाची वगैरे कधी कधी चपात्या करायची तर हा तवा जो डोश्याचा तवा आहे तर तो वापरायची. तर आता मी लोखंडाचा तवा वापरायचे, पण तिने हा तवा वापरायला काढला तर मी पण तो लोखंडाचा तवा वापरायचा बंदच करून टाकला आहे. तर आता मी परत नंतर लोखंडाच्याच तव्यावर चपात्या करेन. लोखंडाच्या तव्यावर चपात्या केलेल्या चांगल्या असतात, त्यामुळे मग मी लोखंडाचाच तवा वापरायच्या आधी, पण नंतर ना एकदा सवय मोडली की परत मग ती म्हणजे हीच सवय लागते की पटकन हातात हाच तवा येतो. तर काही चांगल्या गोष्टी सवय लागायला वेळ लागते आणि वाईट गोष्टींची सवय पटकन लागते आणि <laughs> काही वाईट गोष्टी पण पटकन आपल्याला पचतात आणि चांगल्या गोष्टी पचायला पण वेळ लागतो. असं निसर्गाचा नियम आहे. सगळं म्हणजे काय म्हणतात ते चालायचंच. तर मस्त टम्म फुगले चपाती. चपाती कितीही फुगली तर मला त्याला त्याच्या कडा आहेत ना त्या भाजल्याशिवाय मी चपाती काढतच नाही. मस्त खमंग अशी लालसर चपाती भाजायला मला आवडते. तर चला असे पटापट चपात्या मी करून घेते आणि भेटूया मग अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.